स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. कर्जतमध्ये रस्त्याची अडवणूक करून घर बांधकामाचं काम सुरू असताना जाब विचारण्यास गेलेल्या व्यक्तीला येथील उपस्थित व्यक्तीनं मारहाण केली असून यामध्ये त्या व्यक्तीचं डोकं फोडल्याची घटना घडली आहे. कर्जत तालुक्यातील आरवंद गावात ही घटना घडली आहे. रमेश सुदाम धुळे यांनी संतोष नागो मोडक यांच्या डोक्यात दगड घातल्यानं त्यांच्या डोक्याला जबर मारहाण झाली आहे. याबाबत कर्जत पोलीस ठाण्यात रमेश धुळे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कर्जत तालुक्यातील आरवंद गावात राहणारे नरेश विष्णू धुळे यांचे आलेल्या घरकुलातून घर बांधकामाचं काम सुरू होतं. दरम्यान नरेश धुळे यांनी जुन्या घराच्या मागील भिंतीचं काम हे जुन्या ठिकाणी न बांधता वाढीव बांधकाम केल्यानं येथील काहीसा रस्त्याचा भाग अडवून रस्ता कमी झाला. परिणामी मागे राहणारे संतोष नागो मोडक यांच्या घराकडील रस्ता हा अरुंद होणार असून पुढील अडचणींचा सामना करावा लागणार आहे. त्यामुळे मोडक यांनी नरेश धुळे यांना आपले घराचे बांधकाम जुन्या ठिकाणी आहे तिथेच करावे म्हणून सांगण्यासाठी गेले असता येथे रमेश सुदाम धुळे यांनी येथे येऊन हे आमचे जुने घर आहे म्हणून वाद घातला. हे प्रकरण प्रथम शिवीगाळ आणि त्यानंतर थेट दगड फेकून मारहाणीपर्यंत पोहोचलं असून यावेळी संतोष नागो मोडक यांच्या डोक्यामध्ये दगड घातल्यानं यामध्ये मोडक जबर जखमी होऊन त्यांचं डोकं फुटलं आहे. यावेळी मोडक यांची धर्मपत्नी देखील हे सोडवण्यासाठी गेली असता त्यांना देखील अर्वाच्य शब्दात शिवीगाळ करण्यात आल्याचा आरोप यावेळी करण्यात आला.
मी संतोष मोडक, राहणार आरवंद. माझ्या घराकडे येणारा रस्ता आहे, त्या रस्त्याबाबत मी रमेश धुळे याच्याशी चर्चा करताना त्यांनी माझ्यावर अचानक शिव्या घाली, अचानक हल्ला केला. त्यांनी माझ्या डोक्यामध्ये दगड घातली. असं एवढं सांगतो, त्याच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे.
याबाबत संतोष नागो मोडक यांनी कर्जत पोलीस ठाण्यात धाव घेत आपली तक्रार दाखल केली असून रमेश धुळे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर अधिक तपास कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी सुरेंद्र गरड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार अण्णासाहेब वडते हे करत आहेत. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.